नमस्कार मित्रांनो, काय चाललंय? काय नाही, कालचा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी बघितला आणि आज काय झालं, सकाळ व्लॉगच बनवला नाही. आता झाली दुपार आणि विशेष म्हणजे ही व्हिडिओ तुम्हाला संपूर्ण पहा, नक्कीच आवडेल, आवडणार आहे. कारण अं, आपल्याला तो भेटायला काय ही एक दोस्त आल्या इथे, सगळी दोस्तच आहे ती. ही बी दोस्त उद्धटवरनं आल्या ते, तुमची ओळख करून द्या.
माझं नाव असलम पठाण आहे.
हां.
तर मी सरांचा व्हिडिओ बघून आलोय बघा भेटायसाठी. सरांचा स्वभाव, मन मोकळेपणा आणि सरांचं कुटुंबावरील प्रेम वगैरे, म्हटलं एकदा भेट घ्यावी सरांची. तर सरांनी सकाळी मी साधारणपणे एक अ, अकरा साडे अकरा वाजता आलोय बघा. अजून पण तर सरांनी मला वेळ दिलाय, ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे.
नाही नाही, असं ते प्रत्येकाला माहिती आहे माझा स्वभाव, त्याच्यामुळे.
पण ए- एवढं मोठं युट्यूबर असून सकाळ जर अ, आपल्याला वेळ देत असतील तर किती मोठी गोष्ट आहे आपल्यासाठी.
नाही, असं नाही, कामं तर असते तीच, रोजच असते ती, होय.
मग काय.
आणि सगळ्यात महत्वाचं अं, इकडं डिजिटल महाराष्ट्र पिंगे सर आले ते मित्रांनो, त्यांचं न्यूज चॅनल आहे. तर अं, हाय, आमची दुसऱ्यांदा भेट झाली आता.
नमस्ते.
नमस्ते, काय म्हणता?
काय नाही, आलो भेटायला.
हा.
म्हटलं रवी भाऊंची बरेच दिवस झाले भेट नाही, तर आलो ह्या ह्या भागात तर भेटून जायचं.
हा. हम्म. असं नाही, भेटून जायचं आणि हाय बाकीचं काय आहे सांगेन तुम्हाला नंतर वाटलं. आणि सरांचा मुलगा सगळ्यात मस्त, तुझं नाव काय?
प्रसाद.
प्रसाद.
प्रसाद का?
हा.
बरोबर, प्रसाद आहे मित्रांनो. आणि आता सर्वात महत्त्वाचं सर अपंग इथं आणि न्यूज चॅनल चालवतात आणि पुढारीला का कुठल्या ह्याला पत्रकारिता बी करते ते, पत्रकार पत्रकार मित्र आहेत, ही त्यांचा मुलगा आहे.
हम्म.
आता कोर्स लावलाय editing, digital A I, chat G T P आहे का नाही?
हम्म. हम्म.
हो.
किती दिवस झालं जात?
आज तीन दिवस.
तीन दिवस झालं. जमतंय का?
जमते.
एक महिन्याचा कोर्स आहे आणि सरांना म्हणलं कसं पोरगाच मदत करतोय, त्याच्यामुळे त्यांचा चॅनल अजून थोडासा उंचीवर जाण्याचा प्रयत्न करणार आहे आणि मोठा होणार आहे, नक्कीच होणार आहे. आणि शिक, चांगलं शिक, हाय होय, एकामेकाला सगळ्यांचं हाय सहकार्य हाय. दोस्त मंडळी आली, बरं वाटलं, छान वाटलं. गुड मॉर्निंग. परत सकाळचा टाइम आहे आता, दुसऱ्या दिवशी टाकलं मिस्त्री आलं ते काय. गुड मॉर्निंग मिस्त्री, गुड मॉर्निंग.
Good morning.
काय म्हणता?
काय नाही, आलोय आपल्याकडे बघा, म्हणलं काय आलंय वाटतं, काय घर बांधायचंय.
गरीबाला घरकुल आले मित्रांनो, काय सांगायचं तुम्हाला गरीबाला.
हा. पाच वर्षाची प्रतीक्षा संपली नाही का?
हा, पाच नाही, दहा वर्ष.
दहा वर्ष.
जेव्हा गरज
जेव्हा जेव्हा गरज होती तेव्हा दिलं नाही हा, आणि जेव्हा गरज दिसलं तेव्हा दिलं नाही का?
दिलं नाही.
हा.
तसलंच आहे, म्हणजे ही नियमच आहे, जेव्हा गरज गरज नाही तेव्हाच हो का.
हा.
आता गरज नाही आणि घरकुल आलंय, मग ही टाकायचंय.
हा.
जेव्हा ही बांधत होतं तेव्हाच दिलं असतं तर नसतं का झालं?
हा.
होय.
मग काय.
हं, असं दे आता काय.
आलं आलं, जाऊन द्या काय.
ती होईन की खोली ही.
हा, होते मोठे.
हा, लय मोठी होईल का काय?
हा, मोठे बरे.
ते काय काय चुलीचं काय करायचं म्हणली आहे तू?
तिथं चुलवण करायचंय, बॉक्स बांधून.
चूल काय सुटा नाही ह्यांची. ह्यांना म्हणतोय किचन गॅस गोबर गॅस करतो, पण नाही म्हणतात.
मग कर की, पण त्याला शेण कुठलं आणतो?
हा तेवढं झाले आंघोळ बिंघोळ खटाखट टकाटक मध्ये मित्रमैत्रिणींनो असं द्या. आणि लाईक इसरून जात आहे, लाईक करा की तेवढं. जेवायला आज इथंच आणून दिले रेशमानी भाकरी आणि डोबीची मिरची. रेशमा थांब हो, पण जेवताना नको ग, झाडून काढ.
शिमला मिरची शिमला.
फुप फुफुटा हे ते मला जेवण झाल्यावर काढ की तुला मग आधी नाही का कळलं?
आता काय करू? हा शपथ, लय तर अवघड खेळ आहे राव.
रेशमा आज खुलायली बरं का पण. हा आज काय खुश आहे,
तुम्ही न्यायचाय ना संध्याकाळी हॉटेलला जेवाय त्याच्यामुळे.
आज खुश आहे रेशमा.
तुम्ही म्हणला की रेशमा जाऊ संध्याकाळी हॉटेलला.
हा का दोन दिवस मागच्या व्हिडिओ मध्ये बघितलं तुम्ही, बोलत नव्हती. काय काढली होती काय ताटली होती. अरे रे रे रे
तुमचं कारस्थान सांगितलं मग एखाद दिवशी कॅमेरा धरते तुमचा, असा छोपा कॅमेरा लावते तुमचा आणि सगळं व्हायरल करते तुमचं.
सांग की. हा लाव की लाव की, काय अडचण नाही. कर कर कर, माझं सगळं व्हायरल कर का कर कर,
तुम्हाला कळणार सुद्धा नाही. मग बघ
मी चुकीचं बोलतच नाही.
मग मग कसं होईल हो तुमचं? मग अयो मला सगळी पार म्हणणार खरंच रेश्मा ताई तुम्ही तुम्ही म्हणूनच राहिला.
सगळ्या बायका अशाच म्हणतात.
नाही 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 नाही, त्यांच्यात आणि माझ्यात लय फरक आहे.
अरे सगळ्या अशाच आहेत त्या रेशमा.
नाही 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 असं नाही तर.
तू म्हणून राहिली नाही, मी म्हणून राहिलो, मी म्हणून टिकलो. दुसरा कोणी असता तर कवाच निघून गेला असता घरदार सोडून.
हो ना, मग मी
बायको पोरं काय संसारच नको, जिंदगीच नको.
मला म्हटलं असं तिकडच जा म्हणतो.
उग मी म्हणून तुझ्यापाशी टिकलोय, ध्यानात ठेव.
हो हो बरोबर, तुमचं नाही काय चुकत.
हा हा बरं चला जेवतो आधी. असं ते झालं जेवण बिवण. ही खांदून घ्यावं लागेल आता. पोरं बी येतील आता शाळेत ना. दिसेल का बरं काय ही आता कुठं कुठं आलाय काय तुम्हाला सांगायचे. ही आता गरज नव्हती बरं का बांधायची, तशा खोल्या होत्या ह्या, पण काय अडचणीतनच काय सांगायचं तुम्हाला.
अहो आमचं तुम्ही बघणं मुश्किल केलंय की त्या खोलीतलं पसारा गावा बाहेर काढलं की आमचं.
काय का बा बाहेर केलं?
तुमच्या त्या पसाऱ्याने आम्हाला येतंय का, सुचतंय का काय?
अरे पण पण नंतर दोन चार वर्षांनी माझ्याकडे पैसे आले, मी बंगला बांधणारच होतो दोन तीन वर्षांनी.
गावर वाढवून ठेवलाय की असा. दोन आणि चार म्हणजे किती झालं बरं?
पण ती कसं होतंय आता जाऊन ते काय बोलावं कुणाला.
हो तुम्ही काय बोलत जाऊ नका, नुसते उचलायचे जीवन लावायचं चाळाला करणं तर काहीच होत नाही.
असं अशी बोलते मला काय सांगायचंय तुम्हाला. लईच राडा केला आज. आईचे काय भांडे घासायला चाललंय.
सारून काढायचे,
काढून काढायचं चालली का?
कशाला सारावताय का?
साफसफाई चालली आहे.
मग सारवाय नको का?
शाल काय सारवायची आता, ती घर झाल्यावर काढायची.
अहो हो, घर बांधाय तीन महिने जायचं, मग तीन महिने सारवायचंच नाही का?
बरं सारवा तुमच्या मनाने.
मस्त वास्तुक शांती घालाय.
बरं ठीक आहे. नेनी ती आली शाळेत. काय आणलं नेने ते?
काय माहिती.
काय खाल्लं आणि कशात निघली ती?
कुरकुरे.
कुरकुऱ्यात गोलूल निघलं काय गाणं?
गल्लू.
हा गलूल आहे ती काय म्हणजे म्हणजे लगोर आहे ती.
म्हणजे म्हणजे लकोरे.
काय खातोय अन्य तो?
पेप्सी.
पेप्सी आणि हिन काय बारीक आहे करा तू दहावीला गेला का अन्य आता?
आता कधी कधी वाटते खाऊ.
पण लहान बाळांगत पेप्सीच खातोय. जाऊ जाऊ कसली चांगली का?
हा आवड तीन घेतलेले, तीन चार.
अरे पण पेप्सी आणि हिन कुठं खात्यात का? हा
खावा खावा तुम्हाला नाही.
नाही मी खात. राहून दे इथेच, चाललोय मी चाललोय मी.
चार्जिंग पुरण काढत असतं का चाळीस किलोमीटर जातो.
हे राहून दे, येईन गावातच जाणार आहे. ला कुठं कोणाच्यात?
तुम्हाला माहिती आहे चोरी झाली? हा आणि विनोभाऊची गाडी नेली की चोरून.
कसली? कोणाची? कधी
विनोबा आमच्या पवार समाजा घरी आलं तर त्यांचा पार दरवाजा उघडून पार गेले, त्यांच्या गाडी घेत होती तिथनं ते त्यांच्या इथनं पळाली, विनोभाऊची गाडी चोरून नेली म्हणत होते.
नेली होय?
हा
विचारतो की ना भावना, मला नाही माहित.
नाही नाही असं असं त्यांचंच नाव आहे नाही का नाही.
गाडी चोरून नेली म्हणली होय. हा म्हणलेली होय. काय म्हणलेली?
की भाऊंची गाडी चोरून नेली.
थांब विचारतो की गाडी चोरून नेली काय. आज कोण वार आहे? शुक्रवार आहे ना?
मोबाईल चमकतंय का होती ती मोबाईल?
काय नाही चमकत होय.
हो.
मी तीच चौकशी करायला आली, म्हणलं चोरी झाली काय.
अरे प- चार वाजून सतरा मिनिटांनी.
टू व्हीलर पोल्ट्री नेली का?
टू व्हीलर नव्हती का, मोठी गाडी होती तशी काय टी व्ही काय काय माहिती माझ.
होय हो ती नेली होय.
होय, आणि त्याला वाटायचं इने आलाय माझं घेतो.
हा नाही असं दे की चोरी झाली म्हणजे गाडी बी चोरते तू.
अरे ते मग काय मी ये- अरे मुलाखत घेते आपले ते.
हा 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 सांगा.
त्याला वाटलं इने आलाय, रोज पाच वाजता येणे येतो, आपला येडा घालतो, ही जागाच होता आपला तोंडा घेऊन म्हणलं घाली येडा जाईल.
हा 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 हा
मग ते चोर आलं, पोल्ट्रीला येडा घातला, त्याला पायाचा आवाज येतो या माघारी आली, गाडीला केली तशीच होती रोजच तशी म्हणलं.
हा हम्म. हा हा
आणि गाडी ढकली, सडकं वाढली. आणि सीताराम जागाच आता म्हणला येण्या गाडी घेऊन जात असं उलशी वाजली अशी जात असं.
हा
आणि मग निघाला की चालू काही केली नाही, म्हणलं बघत असेल दमके.
मग ते काय मला आता लाकडीत कळलं सीतारामची अं, चोरी झाली.
मग त्याने सडकला आणली आणि किक मारली गेला.
हा
आईला म्हणलं हिने दारात चालू करतो, हिने सडकला कसा गेला म्हणून उठून बघतोय तवर तर नव्याच्या घरापाशी गेली गाडी.
गेली. अरे कुठूनच झालाय मग मोठा गावात. हा आमचं पाहुणं भेटलं तर इथं पाहुण्यांचं क्लॉथ सेंटर जाऊ का तुम्हाला? थांबा. जड मधला का चौक आहे हो का इथं या साईडला. आणि हिथंच हरिओम कलेक्शन झगडे बंधू. या तुम्ही बी आताच आलेलं दिसताय होय का? चला आता काय बर असं नाही.
एसी बसवलाय काय आत? गार वाटतंय राव का पीव्हीपी मुळे वाटतंय काय जण. लय स्टॉक भरलाय का राव. हा जोरातच एकदम खटमध्ये सगळं सगळंच. हा काय बी मागा सगळंच आहे बघा इथं काजडमध्ये सुद्धा आमच्या म- भरपूर मोठाले कपड्याची साड्यांची हे जे दुकान आहे ते असंच.
अरे
काय म्हणता काय बाकी विशेष?
काय नाही, निवांत चाललंय.
हा एकोणचाळीस फाट्याला रोड जातो, पुढं आलोय. ही दीपक झगडे यांचं घर आहे, बंगला आहे मित्रांनो, बघू शकताय. वा कसं मस्त बनवलं ह्या साईडला कोपऱ्यात राहिले. वा हाय की दाजीराव, मी म्हणलं दाजी हाय का नाही. गुड मॉर्निंग दाजी.
काय रवी?
काय नाही आलं तर सहज म्हणलं गावात चला, दाजीचं काय चाललंय बघून जावं. काय म्हणता, लयच निवांत बसलाय पतंग.
बसलोय काय म्हणलं.
गार सावली झाली राव लिंबाची, एकदम मस्त झाले. बंगले पुढे बघ ना कशी दिसते मित्रांनो गाडी, इकडं आणून लावली आता हलकी भारी वाटते हं? कला वाटते त्याला कोटिंग केलं ना, कोटिंग केलं मग. होय काय आणलं दाजी कशाला तुम्हाला? होयो असं मस्त एकच नंबर वाटायला लागली, एकच नंबर. चला आता झोपाया बसूया जरा थोडं. हे असलं कोणाला करायचं असलं तर सांगा, ही संध्या करून देतो. आमच्या संध्यानीच बनवले हो का ही ती. आपल्या गार्डन मध्ये बी असलं करायचं तर मस्त खटाखट टाकाटक मध्ये लयच निवांत. हा हा मस्त बनवले राव ही संध्याने बनवले होय. संध्याला असले येतं बरं का काम, मी शिकवले सगळं. हा का हे असलं झोपा बिपा कुणाला करायचं असल्यावर सांगा. हा का हे बी त्यांनीच केलंय. आणि हो का इथं गाडी बघा, गाडी कशी दिसते एकदम खट्ट मध्ये का नाही, खटाखट टाकाटक मध्ये आहे. हो का इकडं दाजी हे कुठल्या देवाचं मंदिर आहे? यमाई देवीचं मंदिर आहे. जत्रेला आलत की मी जेवायला, माहिती आठवतंय ना? काय म्हणते नेहमी घरी आलोय मी, नाटक लावलंय हो का काय टोकारलंय नेहमी. असं नाही काय बापा ती पाया खांदायचं चाललंय.
काय पप्पा?
नाही लय निघत, ईदभर निघत फक्त, ह्याच्या खोल जाईना. अगं व्यवस्थित काढायला लागेल बा. हे नेहमी आता थांब खांदो आता, खांदतो आम्ही चार वाजता. हं पोरांनी टोकारले. हा चिवे ही सावली आली आता, नाही काय टेन्शन.
एवढं खाल्लं पण दम भर. अयो, सवय नसल्यावर रोज काहीतरी थोडं खाल्लं पाहिजे, अर्धा फूट, मग शरीर असं मजबूत होत. दे अन्य माती काढत ते खोरण निबार आहे, लय निघत नाही, ईदभर बी निघत नाही इथं.
ह्या घराचा पाय हिथनं दाखवा की केवढा खाल्ला.
हा, दाव.
ह्याचे एक फुटच खाली खाली खाणार.
हा दाव, ताकद तुझी दाव. खाली दगडत येतात. हा हे किती निघलंय इथं. एकच थर बस बस, त्याच्या खाली अजून एक टिकाव बस. उशीर लागून हळू नाही खरडून काढा नाही सगळं, ठेवू नको. काय काय आणलं काय जण रानात काय आणलं?
भाजी या शापूची न- क- ही लसूण.
लसूण आणि भाजी आणली, कोथिंबीर काढली अडीचशे. लागा अण्णाला खोली बनवताय का स्वयंपाकाला?
बापूला.
नाही आणण्याचं लगीन कर.
नाही मानलं ग मला, तीच बरं आहे आपलं देवाळ. हा.
बापू तुमची ती माझी.
गा बस.
ये येड माटेस काय?
ते अन्य म्हणतोय माझी त्याची.
हा, ही तुला काय करायचं अण्णा, बर का? तू शिकला म्हणजे मग हे तुला मस्त बैठक रूम करायची हो.
तुम्हाला राहून द्या.
तुला पोरं भेटायला येणारी ह्याच्यात. हा,
मला कशाला, मी एकटा त्याच्यात राहीन, तुम्ही राहा ह्याच्यात.
तसं असतं वय येड्याहून.
तुम्ही घ्या की हे करून त्याला लावलंय.
अरे बेच खांदलंय, त्याला काढायला लावलंय.
उरक पटापट ज्ञानोबा.
काय चाललंय काय नाही ना तुझं?
ज्ञानो केर भर मला वजन काढायचं दुकानला.
गाणी लावून ना आणि ऐकतोय आम्ही दोघी आणि अभ्यास करतो.
अरे काय चोळ न करा काल तुमचे.
थांबा ना.
कशाचं थांबण कशाचं काय?
केर भरली, वजन काढायचं चालली.
नाही.
<laughs> बापू काय म्हणतात ऐका.
काय
बाथरूम आणि हे इकडे बनवा ती बसायपुरती.
हा करायचं.
हा, मस्त पैकी त्याच्यावर मग माझं नाव टाकून द्या. <laughs> पिसाळतेल काय?
काय होत आहे का?
चला मग ह्या गोष्टीवर हे व्हिडिओ इथंच थांबवतो. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असं.